पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचा आनंद उत्सव आनंद आश्रम येथे साजरा करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सदर जल्लोष करण्यात आले. यावेळी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवण्यात आले. तसेच पाकिस्तानचा झेंडाही यावेळी जाळण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, नरेंद्र मोदी आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही यावेळी करण्यात आल्या. सदर प्रसंगी हेमंत पवार, किरण नाकती, प्रकाश पायरे, बाळा गवस, मालती पाटील, नम्रता भोसले, वंदना डोंगरे, पूजा वाघ, प्रीतम रजपूत, निखिल बुडजडे व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिंदे गटाचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोल.
ये बूम खालती घे रे.
सर, भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरात जल्लोषाचं वातावरण आहे, काय सांगाल?
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान. अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान. ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय बहिणी भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं. त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होत आहे आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हेमंत.